श्री स्वामी समर्थ. aajche rashi bhavishya 11 September 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी किती खास आहे? आज कोणत्या राशींना मिळणार ग्रहांची साथ? आर्थिक स्थिती, प्रेमसंबंध, शिक्षण, नोकरी या सर्व क्षेत्रात कोणकोणते परिणाम मिळणार, यासाठी जाणून घेऊ aajche rashi bhavishya. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, ध्यानधारणेतून मानसिक तणाव दूर होईल. महत्त्वाच्या गोष्टी गुप्त ठेवा. अचानक धनलाभाची शक्यता. जोडीदाराचा सल्ला घ्यावा. स्पर्धेत यश मिळवाल. अनुभवी व्यक्तींच्या भेटीचा योग. संसर्गजन्य आजारांपासून काळजी घ्यावी. आरामाची इच्छा प्रबळ होईल. अति तिखट पदार्थ खाणे टाळावेत. वृषभ, काही खर्च अचानक येतील. चर्चेतून मतभेद संपुष्टात येतील. व्यापारी वर्गाला उत्तम दिवस. दिवसाची सुरुवात ऊर्जेने कराल. प्रलोभनाला भुलून जाऊ नका. गुंतवणुकीसंदर्भात तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. कौटुंबिक खर्च आटोक्यात ठेवावा. सामुदायिक गोष्टींचे भान राखावे. डोळ्यांचे विकार बळावू शकतात. मिथुन, गैरसमजुतीने त्रास संभवतो. धार्मिक स्थळांना भेट द्याल. कचेरीच्या कामात वेळ लागेल. घरगुती वातावरणात रमून जाल. काही गोष्टींबाबत दृढ निश्चय करावा लागेल. पित्तविकार जाणवेल. एककल्ली विचार करू नका. रागावर नियंत्रण ठेवा. जुगाराचे आवर पूर्ण कराल. भागीदारीतून चांगला लाभ संभवतो. कर्क, स्वभावात काहीसा उधळेपणा येईल. तुमच्या मनाची तरलता दिसून येईल. किरकोळ दुखापतींकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्यातील महत्त्वाकांक्षा वाढीस लागेल. हाताखालील लोकांकडून कामे वेळेत पार पडतील. मानसिक स्थैर्य जपावे. आत्मविश्वासाने कामे कराल. मित्रांच्या मदतीने काही लाभ संभवतात. सिंह, तुमचे मार्गदर्शन इतरांना लाभदायक ठरेल. सासरच्या मंडळीकडून लाभाची शक्यता. मनात संशयाला थारा देऊ नका. येणाऱ्या काळात ओळखीचा फायदा होईल. प्रेमातील व्यक्तींसाठी उत्तम दिवस. कोणताही निर्णय तडकाफडकी घेऊ नये. नोकरीत मनासारखे काम मिळेल. नातेसंबंध दृढ होतील. कन्या, आपण समस्येतून मार्ग काढू शकाल. दैनंदिन कामात अडथळे येऊ शकतात. व्यवसायात अधिकार प्राप्त होतील. दिवसाची सुरुवात संमिश्र असेल. जोडीदाराची गरज लक्षात घ्या.
जबाबदारीचे काम अंगावर पडू शकते. अधिक श्रम उपसावे लागू शकतात. घरातील लोकांचे सल्ले उपयोगी पडतील. वैचारिक भावना वाढीस लागेल. तूळ. जुन्या मित्रांशी संपर्क साधला जाईल. कौटुंबिक जबाबदारी उत्तम पार पाडाल. स्वतःवर पूर्ण आत्मविश्वास ठेवा. दिवस चांगला जाईल. घराबाहेर वावरताना सतर्क राहावे. काही गोष्टी मनाविरुद्ध घडू शकतात. भावंडांचे उत्तम सौख्य लाभेल. इच्छा नसताना एखादे काम करावे लागू शकते. वृश्चिक. दिवस स्वतःच्या मर्जीप्रमाणे घालवाल. आवडत्या गोष्टी करण्याकडे कल राहील. जोडीदाराच्या मताचा विचार करावा. व्यावहारिक दृष्टिकोन बाळगाल. प्रवासात सामानाची काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी मेहनतीला कमी पडू नये. नवीन जबाबदारी अंगावर पडण्याची शक्यता. कठीण कामात चिकाटी सोडू नका. धनु. स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. काही स्वाभाविक बदल संभवतात. कामात जोडीदाराची मदत होईल. घरातील कामात व्यस्त राहाल. मुलांकडून आनंद मिळेल. अनावश्यक तर्कवितर्क करू नयेत. कामातून समाधान मिळवाल. आवडत्या व्यक्तीचा सहवास लाभेल. खूप दिवसांपासून राहिलेले वाचन पूर्ण कराल. मकर. काम करताना डोक्यावर फार ताण घेऊ नका. दुचाकी वाहन चालवताना काळजी घ्यावी. सहकुटुंब सहलीचा बेत आखाल. कौटुंबिक प्रश्नांकडे लक्ष द्यावे. मानसिक चंचलता जाणवेल. दिवसभर कार्यरत राहाल. मुलांचे वागणे विरोधी वाटू शकते. पोटाचे किरकोळ आजार संभवतात. घरातील कामे आनंदाने पार पाडाल. कुंभ. भागीदाराशी वाद होतील. काही गोष्टीत तडजोडीला पर्याय नाही. आवडते पुस्तक वाचायला मिळेल. विवाहविषयक बोलणे पुढे सरकतील. तरुणांच्या सहवासात रमाल. परोपकाराची भावना जोपासाल. कौटुंबिक वातावरण शांत ठेवावे. मदत केल्याचा आनंद मिळवाल. आर्थिक चिंता मिटतील. फक्त आपल्या कामावरच लक्ष केंद्रित करा. मीन. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने वागाल. लोक तुमचा सल्ला विचारात घेतील. कौटुंबिक खर्च निघतील. कामाची क्रमवारी ठरवा. जोडीदाराशी समजूतदारपणे वागाल. आवडीचे काम करण्यावर भर द्याल.
व्यायामाचा कंटाळा करू नका. भावंडांचे सहकार्य लाभेल. झोपेची तक्रार जाणवू शकते. घरगुती वापराच्या वस्तू खरेदी कराल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.